आणि आणि आमच्या भवानी माता श्री क्षेत्र लक्ष्मीदेव बालाजी मंदिर संस्थान मुतुमवाडी छत्रपती संभाजीनगर या देवीची यात्रेच्या निमित्ताने गेल्या दोन वर्षापासून आणि तिसरं वर्षे आपण पत्रकार परिषद सुरू केली. या पत्रकार परिषदेला आमच्या गावातील ज्येष्ठ पदाधिकारी माजी नगरसेवक मोतीलालजी जगताप, दुसरे माजी नगरसेवक बाबासाहेबजी डांगे, तिसरे माजी नगरसेवक भाऊसाहेबजी जगताप, चौथे माजी नगरसेवक रामचंद्र नरोटे आणि उपस्थित आमच्या कमिटीचे म्हणजे खास करून दोन्ही तीन नाव घेतले पाहिजे. पैसे जमा करायचा कारभार गंगाधरांना असेल, संतोष शिंदे असतील, पैलवानती म्हणून सनी रतन साळवे असतील आणि सहकार्य करणारे बच्चन शिंदे, किसनराव ठुबे ठुबे, सुनील जगतापे, आमचे दीपक खोतकर, इकडे सगळे घेतो ना, जगताप साहेब, शिंदे साहेब, जिजाई सुद्धा आहे आमचे जुने. खरं म्हणजे साळूभर राहताले कुस्त्याचं सगळं केटच जाते. मेन म्हणजे खरं बोललं काही हरकत नाही, भांडण असलं तर सगळे त्यांनाच बोलायचे. डोळे पाटील असतील, राजीव असतील, शांतीला भाऊ, मी सर्वांचेच नाव घेऊ शकतो. उपस्थित माधवांना असतील, आपले मोठे साहेब असतील, दयानंद दाजी आहे, भाऊसाहेब भाऊ आहे, ज्ञानेश्वर आहे, अशोक भाऊ डोळसे, आमचे बंधू ज्यांच्या कायम ती परमिशन आणि सगळ्या गोष्टी करतात, माझे भाऊ बंशी कुचे, मोती कुचे, सर्व कुचे परिवार, सर्व गावातील ज्येष्ठ मंडळी आणि आपण सर्व पत्रकार बंधूंनो, खरं म्हणजे राजकारणाच्या व्यतिरिक्त आम्ही सर्वजण एकत्र येतात हे अंकलनाही सांगितलं. आणि मी आज आमदार म्हणून नव्हे तर एक देवीचा पुजारी ही वंश परंपरागत चालत आली. हेरिडेटरी ट्रस्ट असल्यामुळं आमच्या आजोबा आम्हाला कळत नाही, अंकलचे वडील किंवा भाऊसाहेब जगतापचे रामचंद्र बाबा किंवा आमच्याकडे नाना पाटील अशी ज्येष्ठ म्हणजे देवराव नाना अशी ज्येष्ठ मंडळी जी आहे यांच्या काळापासून चालत आली. आणि आज यात्रा मला कळत नाही, अंकलला कळत नसेल. दादा यांचे वडील पैलवान होते. म्हणजे आमच्या गावात मोहनलाल साळवेपासून, मोतीलाल जगतापपासून, लक्ष्मण पाटील स्वर्गवासी जी बोर्ड लावलेलं आहे हे पैलवान होते. मग आमचे स्वर्गवासी आत्माराम गायकवाड गेले, तेही पैलवानच होते गायकवाड परिवारातून, दादा होते. गावात पैलवानकीपासून राजकारणात आमच्या गावातले नगरसेवक किती झाले देवीच्या आशीर्वादानं, हे महत्वाचं आहे. आणि तुमच्यासारखे तमाशे पाहायला येणारे मित्र बी अशीच आमच्याकडे पत्रकारामुळे. म्हणजे सगळ्या गोष्टीचा विचार केला तर यात्रामध्ये म्हणतात ना, ही जत्रा आहे, सगळ्या प्रकारची माणसं असतात. तसे आमच्या गावामध्ये तमाशा करण्यासाठी स्वर्गवासी आमचे हिरालालजी कुचे असतील, माझे मोठे बंधू ते आज दुर्दैवाने ते आमच्यात नाही आहे. मला दुःख आहे त्या गोष्टीचं, कारण की आमचं उणीव झालं. पण आमचे त्यांचे मुलं दोन्हीही एवढे जोरात घडलेलं आहे. सौरभ नावाचा मुलगा मला एकच सूचना करतो, माझ्या डोळ्यात असं येतो की हिरालाल दादा नाही, याचं दुःख माझ्यासारख्या लहान भाऊ मित्राचं हे दुर्दैव, कारण की तो असेल आणि आमचे बंधू देवीदास असतील. ही यात्रा आमचे वडील आजोबा गेल्यानंतर सगळा कारभार पाहण्याचं काम ते करीत होते. म्हणजे मी असेन नसेन माझ्या कार्यातून दिसेल. आमची माणसं जरी नसली पण ती कार्यातून दिसतात, हे आमच्यासाठी महत्वाचं आहे. पुढं सगळी गावाची मंडळी, मी कधीच राजकारण केलं नाही, मी एक लहान म्हणूनच वागतोय, पण गावातली माणसं जी सन्मानानं तुम्हा आम्हाला सर्वांना घेऊन चालतात हा मोठ्यापणा आहे. आणि आमचं एकच मत असतं या आजच्या यात्रेमध्ये की बाबा पुढेही लालबोट लागायला नको. एकदा जर लालबोट लागलं, पोलीस प्रशासन असेल कोणी परवानगी देण्यासाठी कासपूस करते, गटबाजी नको. मी सर्व गावकऱ्याला नेहमी करता विनंती करतो की बाबा पुढे राजकारण नको, पुढे गटबाजी नको, आणि माझी सगळ्याला परवानगी असते. मीच नवस तरी आहे आणि सगळ्याचे सहकार्य. मी म्हणणार नाही असं, आमच्या गावातला एकच माणूस जो राजकारणात असू नसू तोला मोलाची माणसं. हे आमच्या जर माझी नगरसेवक कमलाकर जगताप झाले, बाळू शिंदे झाले, आमच्या जर एक एक यादी जर बघितली, नरोटे साहेबी मुकुंदवाडीतूनच झाले, तेही गावातले जातात. किती दिवस त्यांना बाहेरचं म्हणताय, जो बी होईल तो बी आमच्या गावातलाच. गावाची मतं असतात, आम्ही आम्हाला म्हणजे आमच्याकडे एवढी व्यवस्थित आहे. आणि राजकारण ज्याच्या त्याच्या, आणि शेवटी राजकारण मी माझ्या पद्धतीनं भूमिका मांडतो. पण यात्रेच्या निमित्ताने तुम्ही आम्ही सर्वजण एकत्र येतात. खरं म्हणजे पत्रकार बांधवाचं मी मनापासून आभार मानतो. आज गेल्या जवळपास दोनशे अडीचशे वर्षापासून चालित आलेली यात्रेनिमित्त सकाळी चार ते सहापर्यंत अभिषेक होईल आणि नवसरी येऊन दर्शन घेतात, म्हणजे नऊ नऊ दिवस उपवास करतात. मी स्वतः उपवास करीत नाही, मला डायबिटीज असल्यामुळे काही उपवास करीत नाही. पण जे नवस स्त्री असतो, जो दळ बारा दाड्या वडणारा असतो, तो आमच्या दळ तो सकाळपासूनच म्हणजे नऊ दिवसापासून उपवास करतोय, कोणी पाच दिवस उपवास करतं. आणि काही आमच्या माता भगिनी देवीचा नवस असल्यामुळं भंतेही खेळतात, न हे झाल्यावर भंते असतात, मग त्याच्यानंतर बारा दाड्या वाढतात. बारा दाड्या इतिहास आहे महानगरपालिकेच्या हद्दीत बारा दाड्याची परंपरा. तुम्ही कोणत्याही महाशहरी भागाचा विषय जर घेतला तर मला वाटतं मराठवाड्यामध्ये ग्रामीण भागात आहे काही गाड्या भेटत नाही काही नाही, पण आम्ही पुजारी या नाते, मी पुजारी म्हणून सांगतो, आम्ही गाड्याच विकत घेतलेले बाराची बारा, त्याला सोडून सनी ठेवतो. म्हणून गावाले आम्ही सगळे काढतो. आता धुवून धावून तिला एका दिवसासाठी आम्ही बारा गाड्या विकतच घेऊन सनी ठेवलेल्या आहे. ते ही परंपरा आहे, ज्याचे त्याच्या नवसा असतात. आता आमचे बंधू गेले, हिरालाल भाऊ दळवडायचे, आमचे मोतीलाल कुचे माझा पुतण्या आहे, तोही दळ त्रिशूळ जिभेत घालून सनी तेही वडायचे. म्हणजे ही परंपरा आहे. कमीत कमी तीसच्या जवळपास बारा गाड्या वडणार असतात, दोन तीन लोक दळ असतात. त्याच्यानंतर नाही, पहिले आमच्या दोन बंदे खेळायचे देवी, म्हणजे सोन खेळताना देवीचा जो सोन घेतोय त्याच्यासमोर हे.
कार्यक्रमाचं स्वरूप त्यांना मांडलं. आता शेवटी आमदार साहेब बोलणारच आहे, परंतु एक महिन्यापूर्वी आपले देवीचे पुजारी हिरालजी देवमनराव कुचे आपल्यात आज नाही आहे. त्यांची फक्त कीर्ती या ठिकाणी आहे. माणूस राहिला कसा, जगला कसा आणि कार्य कसं केलं, असे म्हणून दोन मिनटं मी एक सर्वांना विनंती करतो का आपण एक श्रद्धांजली दोन मिनटं या ठिकाणी घेऊन नंतर.
ही माहिती जिल्हाभर नव्हे तर महाराष्ट्रभर गेली पाहिजे हिवराळ साहेब असं. आणि त्यासाठी आमच्या गावकरी मंडळी म्हणण्यापेक्षा यात्रा कमिटीचे सर्व पदाधिकारी असतील, गावकरी मंडळी असतील, यांनी विनंती केली आपल्याला आणि आमच्या या विनंतीला मान देऊन आपण पत्रकार मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल आमच्या यात्रा कमिटीच्या आणि गावकरी मंडळीच्या वतीने पहिल्या प्रथम आपलं स्वागत करतो. आणि आज या पत्रकार परिषदेला आपण जे काही आम्ही संबोधित केलेलं आहे या ठिकाणी बाबासाहेबजींनी केले आहे, बाबासाहेबजींनी केलं आहे आणि शेवटी आमदार साहेब नारायणराव या ठिकाणी मार्गदर्शन करतील. परंतु त्याआधी मी आपल्याला सांगू इच्छितो की अडीचशे वर्षाची परंपरा असलेली ही जी काही यात्रा आहे, हे यात्रेमध्ये जशी परंपरा आम्ही वाढीत चाललेलो आहे, परंतु हे काम करीत असताना ही यात्रा मोठ्या उत्साहामध्ये आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात शांततेत आणि उत्साहामध्ये कशी होईल याच्यासाठी आमचे गावकरी मंडळी या ठिकाणी अहोरात्र झटत असतात. आणि या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल एक चित्र, सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी बसलेली आहे, म्हणजे नेते आहे, कार्यकर्ते आहे आणि गावकरी मंडळी आहे. आम्ही यात्रामध्ये कुठलाही मन मतभेद असेल मतभेद असेल आमच्यामध्ये तर नाहीच नाही, परंतु हे सगळं बाजूला ठेवून आम्ही वर्षानुवर्ष यात्रेमध्ये यात्रा ही चांगल्यापैकी चांगल्यापैकी कशी संपेल, चार दिवस तीन दिवस, आणि त्याच्यामधले असलेले कार्यक्रम हे उत्साहामध्ये कसे पार पडतील, शांततेत कसे पार पडतील याच्यासाठी आम्ही आमदारापासून आम्ही सगळेच जण गावकरी मंडळी, आमचे बाई वडीलधारी मंडळी या ठिकाणी बसलेली. तर परंपरा अशी आहे की यांची यांच्या काळामध्ये यांनी ती परंपरा जपून ठेवली, त्यांच्यानंतर आम्ही परंपरा जपून ठेवली आणि आता आमच्यानंतर आम्ही युवकांच्या हाती दिलेली आहे. आमचं मार्ग आम्ही ते यांनी जसं आम्हाला मार्गदर्शन केलं तसं आम्ही त्यांना मार्गदर्शन, आता सूचना असेल मार्गदर्शन असेल करीत असतो आणि त्या माध्यमातून हा उत्सव, ही यात्रा चांगल्यापैकी आणि मोठ्या उत्साहामध्ये.